नमस्कार मैत्रिणींनो, Dhanshris Recipeमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर बनवूया आपण कवटाची चटणी. एक कौट घेतला, वाटीभर गूळ घेतला, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 2 चमचे तिखट घेतलं, 2 चमचे जिरे घेतले, चवीकरता मीठ घेतलं. कौट फोडून घेते याच्यात. मी लसूण घालून घेते याच्यात, जिरे घालते, तिखट घालून घेते. गूळ घालते थोडा. हे मिक्सरमधून मी बारीक करून घेते. हे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतलं. आता गॅस लावून घेते मी. आता गॅस लावून घेते. ही चटणी 5 ते 10 मिनिटं आपण चांगले शिजून घेतल्यावर खराब होत नाही. ही 10 ते 15 दिवस चांगली राहते. माझी ही कढई गरम झाली, आता मी हे घालून घेते, चांगलं शिजवून घेते मी याच्यात. मी हे शिजतानाच मीठ घालून घेते याच्यात चवीनुसार. ही चटणी हे चांगली बुळबुळ येईपर्यंत चांगली शिजवून घ्यायचं, मग गॅस बंद करून द्यायचा. ही चटणी महाशिवरात्रीला आवर्जून केली जाते. मी ह्या वाटीत काढून घेते. ही बघा माझी कवटाची चटणी तयार आहे. तुम्ही पण एक वेळ नक्की ट्राय करा.